मणिपुरात हिंसाचार थांबण्याचं नाव घेत नाहीये. मणिपूर हिंसाचारात कुकी अतिरेक्यांनी रॉकेट सोडलेलं आहे. हिंदू मैतेई समाजावर रॉकेट हल्ला करण्यात आलाय. मणिपूर मुख्यमंत्र्यांनी केंद्राकडे आता मदत मागितली आहे. मणिपूर इथं कुकी अतिरेक्यांनी रॉकेट लॉन्चर वापरून मैतेई समाजावर हल्ला केला आणि या हल्ल्यानंतर मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्राकडे मदत मागितली आहे. अतिरेक्यांकडून भारतीय समाजावर इतका क्रूर हल्ला प्रथमच होतोय. अतिरेक्यांकडे ही घातक शस्त्र असल्याची दृश्य समाज माध्यमांवर चांगलीच व्हायरल होत आहेत, समोर आली आहेत. तर मणिपुरात पुन्हा एकदा हिंसाचार उफाळून आलाय. जिरीबाम येथे सशस्त्र गटांमध्ये झालेल्या गोळीबारात पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. मणिपूर हिंसाचारात कुकी अतिरेक्यांनी रॉकेट सोडले आणि हिंदू मैतेई समाजावर रॉकेट हल्ला झालेला आहे. दरम्यान कुकी कोण आहेत पाहूयात. कुकी अतिरेक्यांचे अंमली पदार्थ व्यापारात हितसंबंध आहेत. कुकी आणि मैतेई संघर्षामध्ये अंमली पदार्थ व्यापारीतीलच वाद आहे. आज बहुतांशी कुकी हे मुख्यतः ख्रिश्चन धर्माचे पालन करतात. कुकींनी एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धात ख्रिश्चन धर्म स्वीकारला. कुकी समाज वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. लुशाई, डालॉंग्स त्याचबरोबर रोखुम्स या नावानेही ओळखले जातात. कुकींमध्ये विविध धार्मिक परंपरा आहेत. कुकी ऐतिहासिकदृष्ट्या ॲनिमिझम संकल्पनेवर विश्वास ठेवतात. कुकी समाजाकडून एकोणीसशे ऐंशीच्या उत्तरार्धापासून कुकीलँडची मागणी होतीये. कुकी ईशान्य भारतातील मणिपूर, मिझोराम, मेघालय, आसाम, त्रिपुरा आणि नागालँडमध्ये राहणारा वांशिक गट आहे. दरम्यान मैतेई कोण आहेत पाहूयात. मैतेई ज्याला मिताई किंवा मैथी देखील म्हणतात. बहुतांश मैतेई हिंदू धर्माचे पालन करतात. सनमाही देवाच्या नावावर असलेल्या पंथावर ते विश्वास ठेवतात. मैतेई मांस आणि मद्यपान वर्ज्य मानतात. ते गायीचा आदर करतात. मैतेई हा ईशान्य भारतातील मणिपूर राज्यातील प्रबळ वांशिक गट आहे. आसाम, त्रिपुरा, नागालँड, मेघालय आणि मिझोराम या राज्यांमध्ये मैतेई स्थायिक आहेत.
मैतेई ज्याला मिताई किंवा मैथेई देखील म्हणतात, हा असा मैतेई समाज.